यावर्षी अतिपावसामुळे सोयाबीन बियाची प्रत चांगली नसल्यामुळे नाफेडद्वारा सोयाबीन खरेदी रोडावली असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. खुल्या बाजारात सोयाबीन कमी दरात खरेदी होत असल्यामुळे क्विंटल मागे 1000 रुपये नुकसानीची झळ पोहोचत आहे. कापूस योजनेद्वारे कापूस खरेदी होत असताना सुपर FAQ fair अशी ग्रेड ठरवून कापसाची खरेदी केली जात होती. हीच पद्धती सोयाबीन खरेदीसाठी अवलंबल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळून भाव मिळण्यासाठी मदत होऊ शकते. याबाबत पणन मंत्री जयकुमार रावल यांना मूर्तिजापूरच्या प्रगत शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखेडे यांनी 19 डिसेंबर 2025 रोजी निवेदन देऊन अवगत केलं होतं. परंतु आजपर्यंत यावर तोडगा निघाला नसल्यामुळे येत्या नवीन वर्षात 2 जानेवारी 2026 रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील नाफेड नोंदणी केलेले शेतकरी नाफेड खरेदी केंद्रावर आपल्या ट्रॅक्टरनं सोयाबीन आणून टाकतील असा इशारा जयकुमार रावल यांना शेतकरी मंडळानं दिलाय. त्वरित निर्णय घ्या, शेतकऱ्यांना दिलासा द्या अशी विनंती निवेदनाद्वारे राजू वानखेडे यांनी दिली आहे.
आज आम्ही नाफेडनं जे 2 महिन्यापासून शेतकऱ्याला त्रास देणं चालू केलं आहे किंवा तिथं शेतकरी लोक माल घेऊन जातात, तो माल परत केला जातो. नंतर काल जे न्यूज ऐकले आपण बघ की बा काही की विशिष्ट लोकांचेच नाफेड मोजून राहिलं बा. आमचं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला बा की जसं आता कापसाचं CCIचं शांततेत चालू आहे शेतकऱ्याचं, तिथचा कल्ला येऊन आला काय का नाही येऊन आला, तिथं ग्रेडप्रमाणे माल खरेदी आहे. चांगला माल असेल तर चांगलाच भाव आहे, थोडा वनिसा माल असेल तर त्याचा कमी भाव देऊन ते कापसाचं सेटलमेंट म्हणजे गव्हर्नमेंट जसं करवलं याच धर्तीवर आता नाफेडनं या आठवड्यात जर समजा सुपर FAQच्या दर्जाच्या हिशोबाने जर सोयाबीनची खरेदी चालू केली नाही तर आम्ही येणाऱ्या 2 तारखेला मूर्तिजापूर तालुक्यातील जितके नोंदणी केलेले शेतकरी आहेत हे सर्व शेतकरी आम्ही 12 वाजता नाफेडच्या कार्यालयावर ट्रॅक्टरमध्ये सोयाबीन भरून मोर्चा काढणार आहोत. त्या तिथं त्या दिवशी आल्यावर आम्ही एक तर तिथं सोयाबीन आमचं मोजून घेऊ, जर आमचं मोजलं तर आम्ही आमच्या ट्रॅक्टरसहित तिथं आमचं धरणे आंदोलन सोयाबीन मोजेपर्यंत नाफेड केंद्रावर चालणार आहे.
काही शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे, तोंड पाहून खरेदी केल्या जात आहे, काय?
आता ते कसं आहे माहिती आहे काय, शासनाच्या खरेदीत हा तर विषय आलाच आहे की बुवा जो चिरीमेरी देते, जो हे सगळं करते त्याचं तिथं काम होते. हा गरीब सर्वसामान्य शेतकरी याला न्यायच भेटत नाही. म्हणून तिथं नाफेडवरही थोडंसं कसं माहिती आहे काय की शासनाचं नियंत्रण पाहिजे आणि थोडं नाफेडनं धोरण नरमाईचं घ्यायला पाहिजे आता. बाकी शेतकरी हिताचं, काऊन की यावर्षी ओला दुष्काळ अतिवृष्टी असल्यामुळे सोयाबीनची क्वालिटी नाही बनली आहे आणि क्वालिटी नसल्यामुळे सोयाबीनचा माल थोडा हलका आहे. आता एखाद्या वर्षी जर असा माल खरीदला तर गव्हर्नमेंटला काही फरक पडणार नाही ना की त्या शेतकऱ्याच्या हितातच राहील.
मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकानं साहसी कार्य करत सनगाव धरणात बुडालेल्या मामा भाच्यांचे मृतदेह शोधून बाहेर काढलेत. आसेगाव पोलिसांना नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार 25 डिसेंबर 2025 रोजी सनगाव येथील रहिवासी सिद्धार्थ बनसोड आणि त्यांचे भाचे अंकुश भालेराव आणि कार्तिक भालेराव हे तिघे जण सनगाव धरणात पोहतायला गेले होते.
शिवारातील धरणाच्या काठावर तिघांचेही कपडे आढळून आल्यानं हे धरणात बुडाल्याची दाट शक्यता होती. स्थानिकांनी शोध घेतला असता काहीच मिळून आलं नाही. शेवटी सकाळी आसेगाव पोलीस ठाण्याचे PI Ramakrishna Bhakade यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ पाचारण केलं. त्यांच्या पथकानं त्वरित सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि दुपारी 15 फूट खोल पाण्यातून एका तासातच धरणातील तीनही मृतदेह शोधून बाहेर काढले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणाचा पुढील तपास सुद्धा सुरू आहे. जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील पळसखेड चक्का येथील शेतात पाहणी करताना शेतकरी देविदास कारभारी मुंडे यांनी हरभरा पिकाकडे पाहून भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मागील हंगामात सोयाबीनचं पीक निसर्गाच्या अवकृपेमुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. शासनाकडून मिळालेली तुटपुंजी मदत ही शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणारी ठरली. सध्या हरभरा पीक चांगल्या अवस्थेत असून पुढील 15 ते 20 दिवसात फुल अवस्थेत येण्याची शक्यता आहे. मात्र धुके, रोगराई, गारपीट तसंच वन्य प्राण्यांचा वाढता त्रास ही मोठी चिंता आहे. रात्रंदिवस शेतात पहारा देत शेतकरी मोठ्या कष्टानं पीक वाचवत आहे. भविष्यात वन्य प्राण्यांचा बंदोबस्त झाला नाही तर शेती पडीक ठेवावी लागेल अशी स्पष्ट प्रतिक्रिया मुंडे यांनी दिली आहे. सरकार मदत करो अथवा न करो, पण निसर्गानं साथ दिली पाहिजे, हे पीक हातात यावं एवढीच अपेक्षा आहे असं सांगत त्यांनी शेतकऱ्यांची आशा आणि वेदना मांडल्या. जालन्यात ओबीसी मतदार मोठ्या संख्येत असल्यानं दलित, मुस्लिम आणि ओबीसींची भूमिका महापालिका निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. या निवडणुकीत ओबीसींच्या जागेवर मूळ ओबीसींनाच उमेदवारी द्या, बोगस कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी देणाऱ्या पक्षाचे सर्वच उमेदवार निवडणुकीत पाडू असा इशारा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना दिलाय. वंचित बहुजन आघाडीसोबत जो पक्ष युती करेल त्याला फायदा होईल असा अंदाज देखील वाघमारे यांनी व्यक्त केलाय.
संख्येनं आहे आणि निर्णायक मतदार आहेत हे दलित, मुस्लिम, ओबीसी. अशा परिस्थितीमध्ये आपली कशी भूमिका असणार आहे, काय भूमिका असणार आहे या निवडणुकीमध्ये?
खरं तर जालन्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा खरं तर जालना मतदारसंघच, विधानसभा मतदारसंघच ओबीसीचा खरा बालेकिल्ला आहे आणि विशेषतः जालना शहरामध्ये ओबीसी समाज भरपूर आहे, मुस्लिम समाज आहे, दलित आहे, आदिवासी आहे, सगळे समाज जास्त असल्यामुळे खरं तर या जालना महानगरपालिकेमध्ये सर्वच पक्षांनी दलित, मुस्लिम, ओबीसींना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. विशेषतः ओबीसी समाजाला मूळ ओबीसीच्या जागेवर, राखीव जागेवर दुसरा कोणी दिला नाही पाहिजे, नाही तर आम्हाला त्यांच्याकडे बघावं लागेल. कारण की जर ओबीसीच्या जागेवर जर बोगस कुणबी प्रमाणपत्र काढलेले काही लोक सुद्धा असू शकतात तयारी केलेले, आणि यांना जर तिकीट मिळत असेल तर आम्हाला त्यांच्या विरोधात दंड थोपटावे लागतील, आम्हाला त्यांच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. आणि नक्कीच आम्ही आमच्या ओबीसीसाठी आम्ही बोलणार आहोत, आम्ही ओबीसीसाठी आम्ही रस्त्यावर उतरू, आमच्या ओबीसीसाठी न्याय देण्यासाठी आम्हाला नक्कीच प्रत्येक कुठल्याही पक्षाचा असेल त्या पक्षाला आम्ही धारेवर धरायला आम्ही घाबरणार नाहीत.
दुसरी गोष्ट अशी आहे की काही जे कुणबी प्रमाणपत्र काढलेले उमेदवार आहेत, अशा उमेदवारांना जर एखाद्या पक्षाने ओबीसी कॅटेगरीतून उमेदवारी दिली तर त्यावेळेला आपली भूमिका काय आहे?
ज्या पक्षाने अशा बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत आता एखाद्याने कुणबी प्रमाणपत्र काढले आणि तो ओपन मधला आणि तो जर ओबीसीची जागा हिसकावून घेत असेल, जागा बळकावत असेल, तर त्या पक्षाच्या सर्वच उमेदवाराला विरोध करणार आम्ही. कारण की त्या पक्षाला, त्या आम्ही सर्व पक्षालाच कळकळीचं सांगतोय की तुम्ही मूळ ओबीसीच्या जागेवर मूळ ओबीसीना तिकीट द्या, अन्यथा तुम्हाला परिणामाला सामोरं जावं लागेल आणि त्याचे परिणाम भोगावे लागतील. राज्यात अनेक ठिकाणी पाहिले ओबीसी आता जागा झाला, ओबीसीना कळायला लागले. ज्या वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात ओबीसीसाठी अनेक सभा वगैरे घेतल्या, तर नक्कीच ओबीसीनं वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा न्याय देण्याचं काम केलं. त्यांची राज्यामध्ये 104 नगरसेवक आणि 5 नगराध्यक्ष निवडून आलेत वंचित बहुजन आघाडीची, तीही स्वतंत्र लढत असताना. त्यामुळे ओबीसीला आता कळायला लागलं आपलं कोण परक कोण. आणि जर आपल्या कोणी पाठीत खंजीर खुपसत असेल तर नक्कीच ओबीसी समाज, मग तिथं भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, कोणी असेल, ओबीसीना फसवत असेल तर ओबीसी नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवणार, त्यांना घराचा रस्ता दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली. सध्या जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज सकाळपासूनच त्यांच्यावर हे उपचार सुरू करण्यात आलेत. सततच्या दौऱ्यामुळे जरांगे यांना अशक्तपणा आलाय, त्यामुळे आज जरांगे यांची प्रकृती खालावली. पुढचे काही दिवस त्यांच्यावर उपचार केले जाणार आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून सुरू असणाऱ्या पत्रकार परिषदेदरम्यान गोंधळ झालाय. जागा वाटपात काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये शिवसैनिक योगेश सलगरने दावा केलाय. प्रभाग 15 मध्ये काँग्रेसनं चारही ठिकाणी उमेदवारी जाहीर केल्यानं शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता दिसून येते. दरम्यान या प्रभागात शिवसेनेला एकही जागा न मिळाल्यास काँग्रेस प्रभागातून उद्ध्वस्त करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिलाय.
शिवसैनिक आहे, 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो, वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील. हा अपक्ष पॅनल उतरू नये, काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मध्ये. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही लढवू शकत नाही.
नाव सांगा आपलं, नाव नाव सांगा आपलं.
मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर, प्रभाग 15 मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करीन आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेन.
काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, ह्यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी 20 वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब, त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, 20 वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना.
आमची मागणी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे. एक जागा 15
सोलापूरमध्ये आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय. दोन माजी महापौरांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या मेळाव्यात दत्ता भरणे यांच्या उपस्थितीत माजी महापौरांसह इतर पक्षातील नेत्यांनी प्रवेश केलाय. माजी महापौर UN Beria आणि माजी महापौर नलिनी चंदेले यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केलाय.
शिवसैनिक आहे, 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील. हा अपक्ष पॅनल उतरू नये, काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मधली. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. हे तुम्ही आमदार खासदारकीच्या आम्ही लढवू शकत नाही.
नाव सांगा आपलं, नाव. नाव सांगा आपलं.
मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर, प्रभाग 15 मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करील आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल. हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, ह्यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी 20 वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब, त्या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, 20 वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना, माझ्या भावना व्यक्त करू द्या ना.
आमची मागणी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे. एक जागा 15.
नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वारकड यांच्या आदेशानुसार पथक प्रमुख नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी संतोष अस्कुलकर, महसूल सेवक शिवा तेलंगे यांचे महसूल पथक त्रिकूट परिसरामध्ये पोहोचले. सकाळी 6 वाजता अवैध रेती उत्खनन प्रतिबंधासाठी गस्तीवर असताना त्रिकूट संगमजवळ रेती उत्खनन करणाऱ्या 3 मोठ्या बोटी, एक छोटी बोट आढळून आली. पथकानं मजुरांच्या सहाय्यानं 2 मोठ्या बोटी बुडवून टाकल्या, तर एक मोठी बोट आणि एक लहान बोट जिलेटिननं स्फोट करून नष्ट केले. असा एकूण 35 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पाण्यात बुडवून आणि स्फोट करून नष्ट करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर इथं समुद्रात पोहताना एकाच कुटुंबातील तिघे जण बुडाले होते. त्यातील एकाचा मृत्यू झाला असून दोघांना वाचवण्यात यश आलंय. मुंबईतील पवई येथील गुहागरमध्ये पर्यटनासाठी आलेले असताना समुद्रात पोहताना ही दुर्घटना घडली. पाण्याचा अंदाज न आल्यानं तिघेही पाण्यात बुडाले. पत्नी आणि 14 वर्षांच्या मुलाला स्थानिकांनी वाचवलं, मात्र 42 वर्षीय अमोल मुथ्या यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अथक परिश्रमानंतरही अमोलला वाचवण्यात स्थानिकांसह पोलिसांना अपयश आलं.
नमस्ते अक्षय पवार. नमस्ते, मी अक्षय पवार. तर आज दिनांक 27/12/2025 रोजी पर्यटकांची खूप गर्दी होती गुहागर बीचवर आणि वरच्या पाटात सहज मी फेरफटका मारायला आलो होतो आणि त्यावेळी 3 टुरिस्ट पाण्यामध्ये डुबताना दिसत होते. प्रथमदर्शी असं वाटत होते की ते पोहण्यासाठी गेलेत, परंतु त्यांचं अंतर हा बीचपासून किमान तरी 50 ते 60 मीटर खोल होते. आणि त्वरित आपण पहिले लाईफगार्डना कॉल केला प्रदेशला, परंतु ते पाण्यात त्यांची ड्युटी असल्यामुळे ते फोन कॅरी करत नाही. त्यानंतर आपण सीओना कॉल, जे आपले BDO आहेत शेखर बिलारे, त्यांना कॉल केला. मग त्यांच्या कॉलनंतर आशिष आणि हे प्रदेश हे दोन जे लाईफगार्ड आहेत आपल्या नगर पंचायतीचे, त्यांनी त्वरित ॲक्शन घेऊन जेटस्कीन येऊन तिन्ही जे टुरिस्ट होते त्यांना बाहेर आणलेले आहे. टुरिस्ट पवई ह्या भागातले असल्याचे कळालेले आहेत. आई, वडील आणि मुलगा हे 3 जण पाण्यात होते आणि त्यामध्ये वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. लगेच मदत आलेली आहे, परंतु कदाचित ते पाण्यामध्येच त्यांचे पल्स बंद झालेले आणि आता त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये गुहागर इथे नेलेलं आहे आणि पुढे त्यांची तो उपचार चाललेला आहे. म्हणजे आता आम्ही माहिती घेतल्यानुसार एक जण त्यांच्यामध्ये मयत झालेला आहे. आणि आम्हाला प्रशासनाला एवढंच सांगायचं की तुम्ही जर आपण आज ब्ल्यू फ्लॅग बीचसाठी इथे मागणी करतोय तर आपल्याकडे तशा उपाययोजना पाहिजेत. भले तुमच्याकडे प्रपोजल दिले असतील लोकल बॉडीनी, परंतु जे वरचे जे प्रशासन आहे त्यांनी जोपर्यंत ते मंजूर करत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आता बेसिक सांगायला गेलं तर इथं वॉकी टॉकीज नव्हत्या, इथं लाईफगार्डची बोट नव्हती, स्पीड बोट, जे की असणं खूप गरजेचं आहे. कारण का आपण गर्वाने जिथं सांगतो की आपला 7 किलोमीटरचा बीच आहे महाराष्ट्राचा, जो की सगळ्यात मोठा आपण क्लेम करतो, तर त्या 7 किलोमीटरच्या बीचला मेंटेन करायला तशा उपाययोजना पाहिजे, तशा आपत्ती व्यवस्थापनाच्या आपल्याकडे गोष्टी पाहिजे, तर त्या इथं कुठंतरी मिसिंग दिसल्या. तर जर असतील तर त्या लवकर उपयोगात आणाव्या प्रशासनाने आणि नसतील तर ते लवकरात लवकर उपलब्ध करून देऊया, हेच आम्ही स्थानिक ग्रामस्थांकडून किंवा गुहागरवासियांकडून विनंती आहे. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खोपोलीत येऊन मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. सदरची केस ही फास्टट्रॅकवर घेऊन मारेकऱ्यांना कठोर शासन करणार अशी ग्वाही शिंदे यांनी दिली आहे.
या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करतायत ही याची पुनरावृत्ती पुन्हा होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्याचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येतं. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे येतं.
जे जे कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने, हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.